नमस्कार, तुमच्या टाचांना भेगा पडल्या आहेत का? एवढ्या भेगा आहेत की चालताना दुखतंय, चार चौघात जाण्याची लाज वाटते, औषधं क्रीम लावूनही फरक मात्र काहीच नाहीये. काळजी करू नका, आज मी तुम्हाला असे जाणीव उपाय सांगणार आहे जे तुम्हाला करून एका दिवसामध्ये फरक जाणवणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नमस्कार, आरोग्य संकल्पवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण तुमच्या टाचांना बरं करणार आहोत, तेही एका दिवसात. त्यामुळे प्रत्येक उपाय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पहा. मी व्यवस्थित सांगितलं आहे. शेवट टाचांना भेगा का पडतात? सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे नॉर्मल आहे की टाचांना भेगा पडणं, पण तरीही या व्यतिरिक्त देखील बरीच अशी कारणं आहेत ज्यामुळे टाचांना भेगा पडतात. तर शरीरातला ओलावा कमी झाल्यानंतर साबणाचा जास्त जर वापर तुम्ही टाचांवरती केला तर, अनवाणी तुम्ही चाललात तर, पाणी कमी पिलात तर, साखर किंवा डायबिटीज तुम्हाला असेल तर, किंवा जास्त थंडी असेल तर, मातीत सतत जर तुमचे पाय असतील तरीही टाचांना भेगा पडतात. फक्त क्रीम लावून टाचा बरा होत नाहीत, वरची कातडी काढली नाही तर काहीही उपयोग होत नाही, तुम्ही कोणता जरी उपाय केला तरी. त्यामुळे वरची जी कातडी आहे ती आपल्याला काढायचीच आहे. कोणता उपाय करायचा आहे ते व्हिडिओमध्ये सांगते. पहिला एक दिवसात फरक पडणारा जालिम असा उपाय आहे, तुम्हाला करायचा आहे. तीन स्टेप सांगते, प्रत्येक स्टेप व्यवस्थितपणे फॉलो करायची आहे. आता स्टेप पहिली, मेलेली कातडी मऊ करायची. जी काही वरची टाचांवरची कातडी आहे त्याला आपण मऊ करायचं. तर त्यासाठी काय करायचं, एका टबमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे, फार गरम किंवा फार थंड घेऊ नका, कोमट पाणी घ्यायचं आहे. एक चमचा मीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा त्यामध्ये टाकून वीस ते पंचवीस मिनटं, साधारणतः अर्धा तास तुमचे पाय त्यामध्ये ठेवायचे आहेत. काय टाकायचं आहे तर टब घ्यायचा आहे, व्यवस्थित कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा बेकिंग सोडा. स्टेप नंबर दोन, कडक कातडी काढायची, खूप महत्त्वाचं आहे. पाय पुसून घ्या, अर्धा तास तुम्ही जेव्हा ठेवाल त्या टबमध्ये पाय जेव्हा काढाल तेव्हा पाय व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्या. टाचा घासायचा दगड घ्या, म्हणजे साधारणतः कोणताही दगड जो वरची रफ त्वचा काढू शकेल असा, तर हळुवारपणे घासायचा आहे, फार खडखडपणे घासायचा नाही आहे, रक्त येईल इथपर्यंत तर बिलकुल नाही, साधारणतः हळुवारपणे घासा. आजचं हे स्टेप स्किप केलं तर एका दिवसात फरक दिसणार नाही, त्यामुळे प्रत्येक स्टेप व्यवस्थितपणे फॉलो करायची आहे. स्टेप एक झाली, आता दुसरी स्टेप, जेव्हा तुम्ही पाय बाहेर काढाल तेव्हा पायावरती हळुवारपणे दगडाने घासायचा आहे, जेणेकरून वरची जी त्वचा आहे ती निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. आता ते निघाल्यानंतर काय करायचं आहे तर ऐका. स्टेप नंबर थ्री, जालिम घरगुती उपाय. तर हा उपाय रात्री, साधारणतः हा उपाय तुम्ही रात्रीच करायचा आहे. तर एका वाटीमध्ये काय घ्यायचं आहे तर दोन चमचे नारळाचं तेल, एक चमचा कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडाचं तेल आणि एक चमचा व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर हे मिश्रण टाचावरती जाडसरपणे लावायचं आहे.
कॉटन सॉक्स घालून त्यानंतर झोपायचं आहे. आता काय काय घ्यायचं आहे तर दोन चमचे नारळाचं तेल घ्यायचं आहे, एक चमचा त्यामध्ये कॅस्टर ऑइल आणि एक कॅप्सूल व्हिटॅमिन ईची फोडून त्यामध्ये टाकायची आहे. मिश्रण एक एकत्र करायचं आहे व्यवस्थितपणे आणि भेगा जिथे आहे जिथे आहे तुम्हाला टाचांवरती जरी खोल भेगा असतील तरीही त्यामध्ये दाबून व्यवस्थितपणे भरायचं आहे. वरवरनं लावायचं नाही आहे, खोलवर ते औषध गेलं पाहिजे. तर हे जे काय मिश्रण तुम्ही केलेलं आहे ते व्यवस्थितपणे लावा आणि त्यानंतर सॉक्स घालायला विसरायचं नाही आहे. कॉटनचे सॉक्स घालायचे, रात्रभर ते सॉक्स तुमच्या पायावरती राहिले पाहिजेत. आलं लक्षात तुमच्या? दोन चमचे तेल, आपलं खोबरेल तेल घरात प्रत्येकाच्या असतं, आणि एक चमचा त्यामध्ये एरंडाचं ऑइल तेल आणि त्यानंतर एक गोळी कॅप्सूलची व्हिटॅमिन ईची. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसणार आहे तर कातडी ही मऊ पडलेली दिसेल, भेगा कमी झालेल्या दिसतील, चालताना दुखणं देखील तुमचं कमी होईल, त्वचा फाटलेली वाटणार नाही. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, खूप भेगा असतील तर ते भरून यायला तुम्हाला तीन दिवस तर लागतील. मात्र कमी टू मीडियम जर तुमच्या भेगा असतील टाचांना तर तुम्हाला पहिल्याच दिवशी फरक दिसणार आहे. एका रात्रीत तुमच्या टाचांवरच्या भेगा ह्या गायब होणार आहेत. आता खूप खोल भेगांसाठी देखील उपाय सांगते. हळद प्लस तूप. आता एक चमचा तूप घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचे आणि रात्री टाचांवरती लावायचे. रक्त येत असेल तर हा उपाय खास उपयोगी आहे. त्यामुळे जर खूप जास्त भेगा असतील तुमच्या टाचांना तर हळद आणि तूप याचा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, त्यामुळे नक्की फरक तुमच्या टाचांवरती पडेल. सगळे घरगुती उपाय आहे, त्यामुळे कोणताही इफेक्ट तुमच्या साईड इफेक्ट तुमच्या टाचांवरती होणार नाही. सगळ्यात मोठी चूक, आता लोक फाटलेल्या टाचांवरती थेट क्रीम लावतात पण मेलेली वरची कडक कातडी तशीच ठेवतात. त्यामुळे काय होतं, औषध आत जात नाही आणि भेगा ह्या वाढत जातात. त्यामुळे काय करायचे तर वरची मेलेली कातडी, कडक कातडी तुम्हाला आधी काढून टाकायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते जे काय मिश्रण आहे ते पायावरती लावायचे. ह्या चुका बंद करा. कोणत्या तर अनवाणी चालणं, उंच टाचांची चप्पल घालणं, खूप गरम पाणी घेणं, रोज साबण टाचांवरती लावणं आणि पाणी कमी पिणं. तर ह्या चुका बंद करायच्या आजपासून. कधी डॉक्टरांकडे जायचं तर टाचांमधून रक्त येत असेल तर, फार वेदना होत असतील तर, डायबिटीज असल्यास तुम्ही जायलाच हवं आणि पू येत असेल तर तरीही तुम्ही डॉक्टरांकडे जायलाच पाहिजे. आता कायम जर व्यवस्थित टाचा ठेवायच्या असतील तर त्यासाठी कोणत्या सवयी पाळायच्या तर रोज रात्री तेल, खोबऱ्याचं तेल तुम्ही रात्री लावायचं आहे पायांवरती. आठवड्यातून दोन वेळा दगडाने व्यवस्थितपणे हळू घासायचं आहे, फार रफ करायचं नाही आहे, हळवारपणे. आणि दिवसाला अडीच ते तीन लिटर पाणी तुम्ही प्यायचं आहे. व्यवस्थितपणे तुमच्या टाचा दररोज अगदी छान राहतील.
तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, खूप जास्त टाचांवरती भेगा असतील तर त्यावरती कोणता उपाय करायचा, तर हळद आणि तुपाचा उपाय त्यावरती करायचा आहे. आणि जर तुमच्या टाचांवरती कमी ते मीडियम जर भेगा असतील तर त्यासाठी मी तीन स्टेप ज्या सांगितल्या त्या व्यवस्थितपणे फॉलो करा. एक गोष्ट लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला रात्रीच करायचा आहे, दिवसा करत बसू नका. खूप कामं असतात सध्या सगळ्या सगळ्यांना, परंतु हा उपाय तुम्ही रात्री करून बघा आणि त्याचा रिझल्ट देखील तुम्हाला मिळणार आहे अगदी व्यवस्थित.
शेअर करा आणि कमेंट देखील करा.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला रिझल्ट जाणवल्यानंतर आपण आजच तुमच्या आरोग्याचा संकल्प करणार आहोत, त्यासाठी आरोग्य संकल्पला आजच सबस्क्राईब करून ठेवा.
जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत.